तुम्हाला माहित आहे का अष्टविनायकापैकी श्री महागणपतीचं स्थान कोणतं आहे आणि का हे मंदिर सर्व गणेश भक्तांसाठी इतकं महत्वाचं मानलं जातं? असा कोणता विशेष या मंदिराच्या बांधणीमध्ये आहे ज्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या किरणांनी न्हालेलं दिसतं? चला, या अद्भुत रांजणगाव गणपतीच्या पौराणिक आणि ऐतिहासिक प्रवासामध्ये आपण एकत्र सहभागी होऊ. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद युट्यूब चॅनलवर स्वागत करते. श्री महागणपती मंदिर हे रांजणगाव येथे वसलेलं आहे आणि हे एक पवित्र स्थान आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यात पुणे नगर महामार्गावर वाघोली आणि शिक्रापूर या दोन्ही गावांमध्ये आहे, जे पुण्यापासून अगदी जवळ आहे. या मंदिराचं प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे, ज्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी महागणपतीच्या मूर्तीवर सूर्याचे किरण थेट पडतात. ही एक अत्यंत सुंदर दृश्य आहे, विशेषतः उत्तरायण, दक्षिणायन आणि मध्यान्हाच्या वेळी अनुभवण्यासारखं आहे. महागणपतीची मूर्ती अतिशय भव्य आणि मोहक आहे, ज्याची सोंड डाव्या बाजूला वळलेली आहे. या मूर्तीच्या दोन्ही बाजूला रिद्धी आणि सिद्धी ह्या दोन्ही देवता आहेत, ज्या गणपतीच्या कृपेने भक्तांच्या जीवनात यश, समृद्धी आणि आनंद येतो. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ जय आणि विजय हे दोन राक्षस उभे आहेत, जे मंदिराच्या आकर्षणाला आणखी खुलवतात. आता आपण मंदिराच्या पौराणिक कथेकडे वळूया. त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने भगवान शंकराकडून अमोघ वरदान मिळवलं होतं, ज्यामुळे त्याच्यावर केवळ भगवान शंकरच विजय मिळवू शकत होते. या वरदानामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला आणि त्यांनी देवावर आक्रमण करायला सुरुवात केली. असहाय्य झालेल्या देवांनी गणेशाची आराधना केली आणि गणेशाच्या कृपेने भगवान शंकराला त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी मार्गदर्शन मिळवलं. शंकराने त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर या स्थानावर महागणपतीची स्थापना केली गेली, त्यामुळे हे मंदिर धार्मिक महत्वाने अधिकच वाढले आहे. महागणपतीचे हे स्थान विशेषतः गणेश चतुर्थीच्या उत्सवाच्या वेळी भाविकांच्या आस्थेचं केंद्रबिंदू बनतं. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला इथे विशेष उत्सव साजरा केला जातो, जिथे भक्तांना महागणपतीच्या गाभाऱ्यात प्रवेश करून दर्शन घेण्याची संधी मिळते. या विशेष प्रसंगी मंदिरात भक्तांची रीघ लागलेली असते. मंदिराच्या स्थापत्यकलेवर अजून एक विशेष गोष्ट आहे. मंदिराच्या खिडक्यांमधून आणि दारांमधून आलेलं सूर्यकिरण महागणपतीच्या मूर्तीवर पडतं, त्यामुळे मूर्तीला एक अद्वितीय तेज प्राप्त होतं. या अद्वितीय बांधकामामुळे मंदिराचं वास्तुशास्त्रीय महत्व देखील अधोरेखित होतं. जर तुम्ही कधी पुणे जिल्ह्यात आला असाल तर रांजणगावच्या महागणपतीचं दर्शन घ्यायला कधी विसरू नका. या मंदिरातील शांतता, भक्ती आणि आध्यात्मता तुमच्या जीवनाला शांतता मिळवून देईल. तुमचं जीवन अधिक आस्थेने भरून जाईल. महागणपतीचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.